नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आपण gokulashtami म्हणजेच आपल्या लाडक्या श्रीकृष्णांचा जन्मोत्सव याविषयी संपूर्ण कथा ऐकणार आहोत. या कथेत आपण जाणून घेऊ श्रीकृष्णांचा जन्म कसा झाला, त्यांच्या बाललीला कशा होत्या, कंसाचा अंत कसा घडवला आणि माता देवकी व वसुदेव यांना कारागृहातून कसे मुक्त केले गेले. चला तर या अद्भुत आणि भक्तिमय प्रवासाला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या अविरत या चॅनेलवर प्रथमच आले असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, हजारो वर्षापूर्वी यमुना किनारी वसलेलं सुंदर शहर मथुरा. याच मथुरेवर यदुवंशातील अत्याचारी राजा कंसाचं राज्य होतं. कंस हा शक्तिशाली पण अहंकारी आणि निर्दयी होता. त्याची बहीण देवकी ही मथुरेतील राजा उग्रसेनची कन्या आणि वसुदेव नावाच्या उदार व धर्मनिष्ठ युवराजाशी तिचं लग्न ठरलं होतं. लग्नाचा दिवस उजाडला. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. पण ऐन लग्नाच्या वेळी अचानक आकाशातून एक आकाशवाणी झाली. हे कंसा, तुझा अंत तुझ्या बहिणीच्या आठव्या पुत्राच्या हातून होईल. आणि हा आकाशवाणीचा इशारा कंसाला जणू वेड लावणारा ठरला. क्षणातच त्याने देवकीला मारायचा विचार केला, पण वसुदेवाने त्याला शांत केलं. ते म्हणाले, हे राजन, देवकीचा जीव घेऊ नका, मी तुम्हाला तिची सर्व अपत्य आणून देईन. त्यामुळे कंसाने त्यांना मारलं नाही, पण त्यांना कारागृहामध्ये कैद करून ठेवलं. एकामागोमाग एक देवकीची सहा मुलं जन्माला आली, पण प्रत्येकाचा जन्म होताच कंसाने त्यांचा वध केला. ही मुलं प्रत्यक्षात पूर्वजन्मी कंसाचे शत्रू होती असं पुराणात सांगितलं जातं. त्यानंतर सातवं अपत्य बलराम हे देवकीच्या गर्भातून योगमायेच्या कृपेने रोहिणी माता हिच्या गर्भात स्थापित झालं. आणि मग आली ती रात्र, श्रावण मासातील कृष्ण पक्षाची अष्टमी, मध्यरात्रीचा काळ. मथुरेच्या कारागृहात गडद अंधार पडला. बाहेर पाऊस कोसळायला लागला आणि विजा चमकू लागल्या. देवकी प्रस्तुत होते आणि जन्म घेतो एक दिव्य बालक, शंखचक्र गदा पद्म धारण केलेला, कंठीवर कौस्तुभमणी आणि मुखावर अपूर्व तेज. हे बालक पाहून देवकी आणि वसुदेव यांच्या डोळ्यात पाणी येतं, कारण त्यांनी प्रत्यक्ष विष्णूचा अवतार पाहिला. त्यावेळी भगवंत म्हणाले, पूज्य माताश्री आणि पिताश्री, मी तुमचं पुत्ररूप धारण केलंय. मला गोकुळात नंदबाबा आणि माता यशोदेच्या घरी नेऊन ठेवावं आणि त्यांच्या नवजात कन्येला इथे घेऊन यावं. आणि त्यानंतर घडला एक अद्भुत चमत्कार. कारागृहाचे दरवाजे स्वतः उघडले. पहारेकरी गाढ झोपी गेले. वसुदेवाने श्रीकृष्णांना एका टोपलीत ठेवून डोक्यावर घेतलं आणि यमुनेच्या प्रवाहात उतरले. यमुना उफाळली होती, पण श्रीकृष्णांच्या चरणांना स्पर्श करायचा होता. ज्यावेळी श्रीकृष्णांच्या चरणांचा स्पर्श झाला त्यावेळी तिचं पाणी आपोआप कमी होऊ लागलं आणि त्यानंतर वसुदेव गोकुळात पोहोचले. माता यशोदेच्या घरी बाळ झोपलेलं होतं. ती कन्या होती योगमाया. वसुदेवाने त्या कन्येच्या जागी श्रीकृष्णांना ठेवलं आणि त्या कन्येला घेऊन ते पुन्हा कारागृहात आले. दुसऱ्या दिवशी जेव्हा कंसाला कळालं की देवकीला आठवं अपत्य झालं आहे, तेव्हा तो धावतच कारागृहात आला आणि त्याने त्या बाळाला हातात उचलून जमिनीवर आपटण्याचा प्रयत्न केला, पण ती कन्या त्यांच्या हातातून सुटून अवकाशात गेली आणि म्हणाली, अरे कंसा, तुझा वध करणारा आधीच जन्माला आला आहे, तो तुझा संहार नक्की करणार. कंसाच्या डोक्यात पुन्हा भय आणि राग भरला. इकडे गोकुळात नंदबाबा आणि यशोदा माता यांच्या घरी श्रीकृष्ण आनंदाने वाढत होते. त्यांच्या लीलांची यादी तर अंतहीन आहे. पुतना राक्षसीचा वध, शकटासुराचा नाश, त्रिणावर्ताचा अंत, माखन चोरी, गोपिकांबरोबरच्या खोड्या, गोकुळातील असे प्रत्येक क्षण आनंदाने भरून जात होते. पाहता पाहता अनेक वर्ष निघून गेली व काही वर्षांनी कृष्ण आणि बलराम यांना मथुरेत बोलावलं गेलं. कंसाने त्यांना मारण्यासाठी कुस्तीची स्पर्धा ठेवली होती, पण श्रीकृष्णांनी कंसाला कुस्तीच्या मैदानात खेचून खाली पाडलं आणि त्यांचा वध केला व त्यानंतर माता देवकी व पिता वसुदेव यांना कारागृहातून मुक्त केलं व मथुरेवर पुन्हा धर्मराज्य स्थापन झालं. तर यातून आपल्याला काय शिकायला मिळतं की ही फक्त एक कथा नाही, ही आहे धर्म, सत्य आणि भक्तीने अन्यायावर केलेल्या विजयाची आठवण. gokulashtami आपल्याला सांगते की भक्तीमध्ये अपार शक्ती आहे आणि ईश्वर नेहमी भक्तांच्या रक्षणासाठी अवतरतो. तर मंडळी, ही होती श्रीकृष्ण जन्म, त्यांच्या बाललीला आणि कंसवध याची संपूर्ण कथा. आशा आहे की तुम्हाला ही भक्तिमय यात्रा आवडली असेल. तुम्ही ही कथा जशी एकमग्न होऊन ऐकली तसेच इतरांनाही याचा आनंद मिळावा यासाठी ही कथा नक्की शेअर करा व ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.